प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. प्रमोद सस्ते. आज या ठिकाणी नवनाथ पोपट अहीवळे, विंचुर्णी राहणार यांचा एक गाळा जो आहे ते टेलरिंग काम करत होते. जवळजवळ आपण बघू शकता 2 ते 2.5 लाख रुपयाचं शॉर्ट सर्किट लागल्यामुळे 11 तारखेला संध्याकाळी रात्री 2 वाजण्याच्या सुमारास हे शॉर्ट सर्किट झालेलं आहे. ह्या व्यक्तीचं याच व्यवसायावरती संपूर्ण कुटुंब चालतं, हातावरती पोट आहे आणि जवळजवळ 2.5 लाखाचा जो माल आहे, त्यांचं जे शॉप आहे, येणाऱ्या ग्राहकांचे जे कपडे आहेत, शिलाई मशीन असो किंवा इतर फर्निचर साहित्य सगळं जे आहे आणि जवळजवळ 2.5 लाख रुपयाचं नुकसान आपण या ठिकाणी झालेलं बघतोय. शासनाला माननीय श्री आमदार सचिन पाटील यांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे, पोलिसांनी पंचनामा केलेला आहे, तहसीलदार यांना त्यांनी एक अर्ज केलेला आहे. माननीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाही ते अर्ज देणार आहेत. माझी प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलच्या वतीनं प्रशासनाकडे, शासनाकडे एक विनंती आहे की ही आपदा ह्या व्यक्तीचा विमा पण नाही मला वाटतं, ह्या दुकानदारांचा विमाही नाही आहे, त्यामुळं हे आज उघडे पडलेले आहेत. शासनानं कुठल्या कुठल्या का होईना माध्यमातनं ह्यांना आज स्वतःच्या पायावरती उभा करण्याकरता निश्चितपणे कुठल्या तरी योजनेच्या माध्यमातून हातभार द्यावा आणि त्यांना स्वतःच्या पायावरती त्यांचं कुटुंब जे आहे, त्यांचा उदरनिर्वाह जो रोजचा आहे तो व्यवस्थितरित्या चालू व्हावा, याकरता मी ह्या यूट्यूब चॅनलच्या वतीनं शासनाला एक विनंती करतो की त्यांना निश्चितपणे वेळीच दखल घेऊन योग्य ती कारवाई करून त्यांना स्वतःच्या पायावरती उभं करण्याकरता निश्चितपणे आपण हातभार द्यावा. धन्यवाद.
माझं नाव नवनाथ पोपट अहीवळे, राहणार विंचुर्णी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझं महात्मा फुले चौकात महात्मा फुले सावित्रीबाई शॉपिंग सेंटर, गाळा नंबर 26, पहिल्या मजल्यावरती टेलरिंग शॉप आहे रॉयल मेन्स या नावावर. हे 2 वर्ष चालवतोय, पण 11 तारखेला रात्री 2 वाजता शॉर्ट सर्किट होऊन आग लागली आणि त्यामध्ये माझं पूर्ण नुकसान झालेलं आहे. यामध्ये माझे 2 काउंटर, मशीन्स, 2 मशीन्स, इंटरलॉक मशीन आणि 30 ड्रेस आणि विक्रीस ठेवलेले कापड, असं सरासरी माझं एक 2 ते 2.5 लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे. ह्या आमदार साहेबांना हा अर्ज आणि पोलिसांनी केलेला पंचनामा ही प्रत जोडून दिलेली आहे. प्रांतांना आणि तहसीलदारांना पण हे मी देणार आहे. तरी माझी अशी इच्छा आहे की मला याच्यातून पूर्ण माझा उदरनिर्वाह याच्यावरच चाललेला आहे. मला दुसरं काही याच्यात उत्पादनाचं साधन नाही. तरी मला याच्यातून शासनाकडून आर्थिक लाभ मिळावा.